मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी या ठिकाणी जमले सर्व छत्तीस जिल्ह्यातून, एकच जिल्हा नाही, छत्तीस जिल्ह्यातून जमले सर्व युवक या कार्य आपण या ठिकाणी देहूच्या या पवित्र भूमीमधून सुरुवात करतोय. आपल्या सर्वांना विनंती, आपण शिस्तबद्ध अशा पद्धतीनं मुंबईच्या दिशेने जाणार आहोत. या ठिकाणी आपल्या ह्या कार्यक्रमासाठी, आपल्या ह्या पायी दिंडीला पाठिंबा देण्यासाठी, आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी तीन महाराज आपल्या या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर संजय धुमाळ साहेब पण या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या सर्वांना विनंती आहे की ज्या सूचना असतील त्या सूचना आपण तुम्हाला देऊ. कोणी देखील गडबड करायची नाही. महिला पुढे असतील, दोन लाईन महिला पुढे असतील, दोन दोघांच्या पाठीमागं सगळ्यांनी पाठीमागं आपल्या सर्वांनी थांबायचं, एवढं आपल्या सर्वांना विनंती आहे. आणि दोन लाईन करून आपल्याला मुंबईच्या दिशेने जायचं. शांत आणि संयमी घोषणा ज्या करायच्या आहेत त्या फक्त जे करायच्या आहेत, विरोधामध्ये कुठलीही घोषणा करायची नाही. आम्ही घेतल्याशिवाय राहत नाही, आम्ही देत कसं देत नाही, हे असं काय भानगड नाही. सगळं दिलेलंच आहे, घेतलेलंच आहे. फक्त घेत राहण्यासाठी, फक्त आठवण करून देण्यासाठी आपण त्यांच्या मामाच्या भेटीला भाचेजण चाललो, हे मात्र कुणी विसरून चालणार नाही. ठीक आहे. या आज देहू या ठिकाणी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाच्या सर्व विद्यार्थ्यांचा व्यथा चार तारखेपत्र किंवा तीन तारखेपत्र आम्हाला आमचं काम होईल, आमचं जी आर निघेल अशा पद्धतीची एक बातमी आमच्यापर्यंत होती. आणि त्याच अनुषंगाने ह्या ठिकाणी आपण सरकारला एक अल्टिमेट दिलं होतं की चार तारखेपत्र आमचं जर जी आर निघत नसेल तर आम्ही देहूतून मुंबईच्या दिशेनं पायी दिंडी काढणार आहोत, अशा पद्धतीचं आम्ही सरकारना निवेदनद्वारे म्हटलं होतं. आणि त्याच अनुषंगाने आम्ही देहूमध्ये आता सध्या आहोत, ज्या ठिकाणी जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या गाथा ज्या इंद्रायणीच्या डोहामध्ये धर्म मांडताना उरल्या होत्या त्याच ठिकाणी आता आम्ही आहोत. त्या ज्या इंद्रायणीच्या डोहापाशी आम्ही सध्या बस थांबलेलो आहोत, ज्या ठिकाणी तब्बल तेरा दिवस आणि चौदाव्या दिवशी गाथा ज्या तुकाराम महाराजांच्या गाथा जशाच्या तशा ज्या प्राप्त झाल्या त्याच ठिकाणीहून आम्ही आंदोलन करायला सुरुवात केली आहे. ज्या ठिकाणी तब्बल चौदा दिवस ज्यांनी देवासाठी देवाकडे मागणं करण्यासाठी, परमेश्वराकडे मागणं करण्यासाठी एक प्रकारचं आंदोलन, अमरण उपोषण ज्या पद्धतीने करतात त्याच पद्धतीची भूमिका जगद्गुरू तुकाराम महाराजांनी भक्ती आणि शक्तीचे एक प्रतीक या ठिकाणचं आहे. तेच विचार आम्ही मनामध्ये ठेवून ज्यांनी खरोखर इथून सुरुवात केली, जसे महाराष्ट्रामध्ये म्हणजे सगळ्यात पहिली संत महात्म्याने जे आंदोलनाची सुरुवात झाली ते म्हणजे जगद्गुरू तुकाराम महाराज. आणि तोच विचार आम्ही डोक्यामध्ये ठेवून आज ह्या ठिकाणी ज्या ठिकाणी तुकाराम महाराजच्या गाथा दगडा जैस दगडा जळी जडी दगडासहित ओया जैशा तारी लह्या ज्या पद्धतीने लह्या पाण्यावरती तरतात त्या पद्धतीची तुकाराम महाराजच्या गाथा या ठिकाणी तरल्या.
जडी दगडासहित
त्या परमात्म्याच्या चरणी नतमस्तक होऊन आम्ही पण मुंबईच्या दिशेने आता निघणार आहोत.
आज या ठिकाणी जगद्गुरु तुकोबारायांच्या या कर्मभूमीमध्ये एक चांगल्या प्रकारची नांदी या ठिकाणी दिली गेली की जेणेकरून लाखो विद्यार्थ्यांचा या ठिकाणी भवितव्याचा प्रश्न सोडवण्यासाठी या चांगल्या पवित्र स्थळातून महाराज आज प्रवेश करतात. या चांगल्या कार्यासाठी तुका म्हणे सत्यकर्मा व्हावे साह्य घातली या भय नरका जाणे, की जेणेकरून या ठिकाणाहून चांगल्या कामासाठी आम्ही या ठिकाणी तुकोबारायांच्या तर्फे तुम्हाला शुभेच्छा देतो. तुमच्या कार्यामध्ये तुकोबाराय यश मिळवून देतील अशी मला खात्री आहे आणि याच्यामध्ये शंभर टक्के तुम्हाला यश प्राप्त हो अशीच मी या ठिकाणी माझी इच्छा प्रकट करतो. या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांनी ज्या ठिकाणून आंदोलनाला पहिल्यांदा सुरुवात केली त्यांच्या गाथा याच लोहामध्ये बुडवल्या गेल्या होत्या आणि ती गाथा जशाच्या तशा मिळाव्यात म्हणून प्रस्थापितांच्या विरोधात सुरुवातीला तुकाराम महाराजांनी आंदोलन ह्या ठिकाणी केलं आणि तेराव्या दिवशी या इंदिरामाईंनी जसे तशा गाथा काढून दिल्या. त्याच पद्धतीचं आंदोलन आमचे मित्र त्याचबरोबर आमचे गावचे असणारे संत हरिभक्तपरायण तुकाराम महाराज यांची पूर्वीची पार्श्वभूमी सांगायची गेले तर घा ज्यांनी महाराष्ट्राला स्वच्छतेचा धडा दिला असे गाडगे महाराज, त्या गाडगे महाराजांचे शिष्य बागडे महाराज आणि बागडे महाराजांचे शिष्य हे तुकाराम महाराज, अशा पद्धतीनं ही वंश परंपरा चालत आलेली आणि या जन आंदोलनाच्या माध्यमातून आज ह्या मुलांना न्याय देण्यासाठी यांच्या हक्कासाठी महाराष्ट्रभर लढा छत्तीस जिल्ह्यामध्ये उभा करून त्याची सुरुवात तुकाराम महाराजापासून करतात.
हां, कुठे पडून
याच्याबद्दल आम्ही या ठिकाणी देहूकर ग्रामस्थ म्हणून त्यांना शुभेच्छा देऊ इच्छितो आणि त्यांच्या कार्यामध्ये यश येवो आणि सर्व विद्यार्थ्यांना त्यांचा न्याय हक्क मिळो. आणि सरकारलाही विनंती करतोय की सरकारने आपण जो शब्द दिला या विद्यार्थ्यांसाठी इलेक्शनच्या पूर्वी की लाडकी बहीण आणि लाडका भाऊ, तर या लाडक्या भाच्यांचा सुद्धा त्यांनी प्रश्न लवकर सोडवावा अशी मी त्यांनाही विनंती करतोय आणि तुमचा प्रश्न सुटला जाईल असं तुकाराम महाराजांना समजून मी एक या ठिकाणी तुकाराम महाराजांनाच विनंती करतोय की त्यांचा लवकरात लवकर प्रश्न सोडवा.
गाथा मंदिर कशी. हॅलो
रामकृष्ण हरी राम.
हॅलो हॅलो.
बरं, दोन दोन लाईन करा, दोन
हॅलो, का बरं का बरं दोन दोन लाईन करा.
इथून इथून दोन लाईन करा सांगा, मी पुढे मागून होतो.
दोन दोन लाईन दे, चला दोन दोन लाईन करा बाबाच्या सूचनाप्रमाणे.
दोन लाईन करा पहिला पूर्ण. चालत यायचं आहे ना.
सगळे.
हा?
हळू.
ज्ञानोबा तुकाराम
सेल्फी का नाही आपा आकडे थांबा बरं का. व्यवस्थित घे.
इकडे एकदा इकडे एकदा काय चाललंय?
मला पण घ्या ना. एका साईड लावून जा. सरजी याच्यात घ्या. एक काम करा, मी घेतो तोपर्यंत इथं मध्ये थांबा तुम्ही थोडा वेळ. मी बोला या मध्ये या. हो सर.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम. हे ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली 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 तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
आली आली.
हा, ती सिटी घ्या म्हणले.